त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला होता त्यानंतर काही ठिकाणी त्यांनी नाराजी व्यक्त केली होती परंतु कुठेही पक्षापासून ते दूर गेले नव्हते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि आज खऱ्या अर्थानं ना त्यांची नाराजी या ठिकाणी दूर करण्याचं काम पक्षाकडनं केलेलं आहे आज भुजबळ साहेबासारखा एक अनुभवी नेते हे मंत्रिमंडळात त्यांची परत एकदा वर्णी लागल्या याचं समाधान पक्ष म्हणून आम्हाला नक्कीच आहे उपमुख्यमंत्री दादा पवार हे एका समाजाचे नेते नसून ते सर्व समाजाचे नेते आहेत त्याच्यामुळं धरंगे पाटलाने हे बोलल्यामुळं याच्यात काही मला वाटतंय वेगळं विचार करण्याची गरज नाही भुजबळ साहेबासारखा एक अनुभवी मातब्बर नेता हा मंत्रिमंडळात असणं तितकंच गरजेचं आहे जरंगे पाटलांनी त्यांचं जी काही म्हणणं असेल किंवा त्यांच्या ज्या काही भावना असतील त्या व्यक्त केल्या असतील परंतु अजितदादा हा सर्वसमावेशक नेतृत्व असल्यामुळं त्यांच्या एवढ्या म्हणण्याला आम्ही महत्व देत नाही ते काय बोलले हे यांच्यापेक्षा आमच्या पक्षाच्या वाढीसाठी आमच्या पक्षाच्या नेतृत्वाने भुजबळ साहेबाला आज मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे कोण काय बोलतय कोण काय टीका करत आहे यापेक्षा एक अनुभवी नेतृत्व मंत्रिमंडळात वरणी लागले हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे महाराष्ट्राला ईडी भूषण मंत्री पुन्हा एकदा आहे अशी अंजली दमाने यांनी ट्विट करत टीका केलेली आहे हे बघा हे असे काही समाजामध्ये उपटसुंबू लोक आहेत ज्यांचं काम फक्त टीका करणे एवढंच असतं अशा लोकांच्या टीकेला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही कारण भुजबळ साहेबाला कोर्टाने क्लिनशीट दिलेलं आहे भुजबळ साहेबाची किंवा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याची चौकशी हे दोन दोन नाही तीन तीन एजन्सीकडनं झालेलं आहे त्या तिन्ही एजन्सीकडनं त्यांना क्लिनशीट भेटल्याच्या नंतर ते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत अंजली दमन यासारख्या लोकांनी हे खरे या महाराष्ट्राचे निंदक म्हणून त्यांची ओळख केली पाहिजे त्यांचं कामच फक्त टीका करणे समाजामध्ये बदल घडवण्यासाठी कुठलंही योगदान नसलेल्या नेत्याचं टीकेला फारसं महत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देत नाही सरन्यायाधीश मुंबईत आलेले होते त्यावेळेला प्रोटोकॉल पाळला आला नाही आणि प्रोटोकॉल जर सरन्यायाधीशासाठी पाळलं जात नसेल तर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं पत्रक राज्यपाल राष्ट्रपतींना नाना पटोले यांनी लिहिलेलं आहे तर हा शिष्टाचाराचा भंग आहे का नक्कीच त्या ठिकाणी काल आम्ही सरन्यायाधीशांची मी बाईट पाहिला किंवा त्यांचं जे भाषण होतं त्याच्यामध्ये पाहिलं त्यांनी नाराजी व्यक्त केली होती घटनेने दिलेल्या नियमानुसार अधिकारानुसार त्या ठिकाणी त्यांनी जायलाच पाहिजे होतं मला वाटते नाराजी व्यक्त केल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्राचे तीनही प्रमुख त्या ठिकाणी जाऊन त्यांचं भेटून जे काही दिलगिरी असेल किंवा त्यांच्याकडे जे काही कारण असेल त्यांनी सांगितलं असेल परंतु अशा पद्धतीची चूक घडायला नाही पाहिजे होती या मताची आम्ही सुद्धा आहोत नाही याच्या बाबतीत ते खुलासा नक्कीच करतील की त्यांच्याकडे काय नेमकी अशी बैठक लागली होती त्याचं काय कारण न जाण्यामागचं तर त्याच्या बाबतीत ते खुलासा करतीलच परंतु संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा प्रोटोकॉल पाळला गेलाच पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत त्याच्या बाबतीत महाराष्ट्राचे नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं काहीही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा महायुतीचं सरकार कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेत नाही भुजबळ साहेबांच्या येण्यानं महायुतीचं मंत्रिमंडळ अधिक बळकट झालं भुजबळ साहेबाच्या येण्यानं एक अनुभवी नेता हा मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाला याचा आनंद आहे ओबीसी समाजाचे अनेक नेते ऑलरेडी मंत्रिमंडळामध्ये होते ओबीसी समाजाला महायुतीच्या सरकारनं न्याय देण्याचं काम केलं होतं परंतु भुजबळ साहेबांच्या येण्यानं अधिक बळ भेटला एवढं मात्र आहे परंतु ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नाही तर

जिथलं पालकमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पारड्यामध्ये येईल ते भविष्य काळामध्ये लवकरच तुम्हाला या ठिकाणी कुठला पालकमंत्री कुठल्या पक्षाचा असेल ते दिसून येईल माझ्या इच्छेपेक्षा माझ्या पक्षाची भूमिका माझ्यासाठी महत्वाची आहे माझी इच्छा असून चालणार नाही तर आमच्या पक्षाची आणि महायुतीची संयुक्त काय बैठक होते त्या बैठकीत काय निर्णय होतो हे महत्वाचे आणि महायुतीचे नेते जे काही निर्णय घेतील हे सगळ्याला मान्य करावा लागेल शंभर टक्के ते आधीही नाराज नव्हते त्यांच्या मनामध्ये थोडीशी खंत होती नाराज असते तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावलेली नव्हती नसती भुजबळ साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यक्रमाला आले त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले मनोबल वाढवण्याचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांची नाराजी नव्हती परंतु सुरुवातीच्या काळात जे काही होतं ते आज दूर झालेलं आहे आणि भुजबळ साहेब आज मंत्रिमंडळात आल्यानं आमचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मंत्रिमंडळ अधिक मजबूत झालं मंत्रिमंडळामध्ये आणखीन काही मित्रांचा तुम्ही समावेश कराल का मनोमिलन कुटुंब मिलन होण्याची शक्यता किती पुढच्या काळामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी पाहायला भेटतील तुम्ही फक्त जागते राहो एवढंच मी तुम्हाला म्हणेन अनेक गोष्टी घडामोडी पुढच्या काळात घडून येतील मी आज सांगतो की कुठली रिप्लेसमेंट म्हणून नाही तर या ठिकाणी एक मंत्रीपद आमचं रिक्त होतं त्या ठिकाणी आमचे वरिष्ठ नेते भुजबळ साहेब त्या त्यांना त्या पदाचा अनुभव होता आणि त्या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे आणि मंत्रिमंडळ मजबूत आहे रिप्लेसमेंट म्हणून नाही तर त्यांचा अनुभव पाहून त्या ठिकाणी त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे धन्यवाद